फायनली आमचा सोफा आला बर का. येऊन आठवडा झाला, पण तुम्हाला सांगाय जरा उशीर झाला. त्यासाठी माफी असावी असं मी अजिबात म्हणणार नाही. तुम्ही सर्व विचारत होता कोणती गादी विकायची, तर फ्लो मॅट्रेस विकायची बर का. आता का ते तुम्हाला नंतर सांगीन. तर बघा, घरामध्ये एंट्री केली बरं का सोफ्याने आमच्या आणि मस्तपैकी ओपनिंग पण झालं. मला माहिती आहे तुम्ही म्हणसाल की सोफा आला सोफा आला का करती, काय दुबईला गेलती का आणायला? तर तसं नाही, जरा कस्टमाइज केला बरं का. रंग रूप सगळं बघितलं, पण तरी आल्यानंतर असं वाटलं जरा दुसराच कलर घ्यायला पाहिजे होता. आम्ही बायका कधी सुधारणार नाही बरं का. एक शूट होता, त्यासाठी फक्त कमरापासून वरचाच भाग घ्यायचा होता. मग काय, आम्ही बघा कसं तयार झालोय, फक्त तोंड नटवलं बरं का. म्हणलं आता सोफा आलाय तर सोफ्यावरती बसून मस्तपैकी कॉफी प्यावी. पण एवढं आमचं नशीब चांगलं आहे वय, आमच्या बायकांच्या मागचं काम पाचवीलाच पुजलेलं आहे. मग डबा उचलला आणि गेली दळण दळण्यासाठी, दळण संपलं होतं. आणि हो, सोफ्याचा फुल व्लॉग यूट्यूबवरती टाकलाय, स्टोरीला लिंक देती, बघायचा चुकवू नका काय. आणि त्यानंतर मग आज बाहेरच खाल्लं बरं का, पण साधंच खाल्लं होतं कारण भूक लय लागली होती, दळण दळाय पण टायमिंग होता. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का.